नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एकनाथ शिंदेंच्या आमदारांनी पैसे वाटले, संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभेचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार संतोष बांगर यांच्यावर काल कळमनुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना पैसे वाटप करणे तसेच सावरखेडा शिवारात विनापरवानगी मंडप उभारणी करून कार्यक्रमाच्या नावाखाली पैसे वाटप केल्याचा संतोष बांगर यांच्यावर आरोप आहे. माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजी माने यांच्या तक्रारीवरून कळमनुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान कळमनुरीतील वाकोडी परिसरात महिलांना एकत्र करून पैसे वाटप केली जात असल्याची तक्रार ठाकरे गटाचे केली आहे. या प्रकरणात दुर्लक्ष केल्याचा आरोप ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलाय. दरम्यान या कारवाईनंतर संतोष बांगर यांनी प्रतिक्रिया देताना हा राजकीय स्टंट असल्याचं म्हटलंय. विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते असा आरोप करत असल्याचं देखील संतोष बांगर यांनी म्हटलंय.